आमदार साहेबांना विनंती, आदरणीय या पटाचे आयोजक आदरणीय हरगुळे साहेब यांना मी विनंती करतो, त्यांनी प्रस्तावना करावी.
मौजा सुरेवाडा येथे तीन दिवसीय पटाचे आम्ही आयोजन केलेलं आहोत सर्व गावकऱ्यांच्या वतीने आणि या तीन दिवसीय पटाला आदरणीय आमदार साहेब या पटाचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्याचप्रमाणे शिवसेना प्रमुख, शिवसेना अध्यक्ष अनिल भाऊजी गायधने हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांची पूर्ण टीम, त्याचप्रमाणे डॉक्टर साहेब निंबार डॉक्टर निंबार्ते साहेब, किशोरजी निंबार्ते, पप्पूजी राघोरते, त्याचप्रमाणे प्रभूजी फेंडर, गाळवेजी, आपले या जिल्हा परिषद सदस्य रजनीशजी बनसोड आणि सर्व मान्यवर मंच. मित्रांनो, गेल्या वर्षी आम्ही गेल्या वर्षीपासून दोन हजार चौदा नंतर जो पटाला बंदी आली, बंदीनंतर गेल्या वर्षीपासून आम्ही या पटाला सुरुवात केली. या ठिकाणी दोन दोन तीन तीन माणूस खाई होत्या. आम्ही आमदार साहेबांच्या सहकार्याने या खाई आम्ही बुजवल्या. रात्रंदिवसा तीन चार दिवस जेसीबी चालवली आणि ही जागा प्लेन केली. आणि ही जागा प्लेन केल्यानंतर आता गावातील सर्व लोक या ठिकाणी सकाळी फिरायला येतात, गावातील मुलं क्रिकेट खेळतात. आणि मित्रांनो, हे जे जागा उपलब्ध झाली ही सर्व आमच्या आमदार साहेबांची कृपा आहे. त्यांनी ताकद लावून हा कार्य केलं आणि यावर्षी सुद्धा हा जो पटाचा कार्यक्रम आहे हा आम्ही नाही केलो, हा पटाचा कार्यक्रम आमच्या आमदार साहेबांनी केला. फक्त आम्ही नाम मात्र आहोत, आम्ही निमित्त आहोत. मित्रांनो, आमदार साहेब एवढे मायाळू आहेत, मनाने चांगले आहेत, बोलायला चांगले आहेत, शांत चित्ताने बोलतात, तुमच्या कोणत्या समस्या असतील समजून घेतात आणि प्रेमाने कुरवाळून जवळ घेतात. मला आमदार साहेबाला पुन्हा विनंती आहे, आमची जी पटाची जुनी जागा होती ती जागा आम्हाला मिळवून देण्याची कृपा करावी, कारण या ठिकाणी खूप त्रास होऊन राहिलेला आहे. या ठिकाणी हक्काला आहे, सर्वांना सुद्धा त्रास होतो. आणि आमची जी जुनी जागा होती रोडच्या त्या बाजूला शासनाने त्या बंदीच्या काळामध्ये झाडं लावले, रोपवन लावले. मी पंधरा गड्डे उभे दिले, रोखून ठेवले, परंतु गावातील मंडळी समोर यायला तयार नाही. त्यामुळे जे फॉरेस्टचे लोक होते, अधिकारी होते, त्यांनी शेवटी तुम्ही म्हणे दोन चारशे लोक घेऊन या, त्याच्यानंतर आम्ही विचार करू. शेवटी कोणी यायला तयार नाही, त्यामुळे ती जागा आमच्या हातून गेली. परंतु आजही काही बिघडलं नाही. माझी आमदार साहेबांना विनंती आहे, त्यांनी त्या बाजूची जागा आम्हाला मिळवून दे, कसंही करावं. जशी या बाजूला तुम्ही मेहनत घेतल्या त्याचप्रमाणे त्या बाजूला मेहनत घेऊन आम्हाला ती जागा मिळवून देऊ, कारण ती आमच्या गावासाठी सोयीस्कर आहे आणि पटासाठीच नाही, सर्वच कार्यक्रमासाठी आहे. आमचे जे गावातील वयस्कर लोक आहेत, बुजुर्ग लोक आहेत, ते सकाळी तिकडे जाऊन फिरू शकतात आणि आमच्या गावातील जे विद्यार्थी आहेत, तरुण मुलं आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी खेळू शकतात. म्हणजे हेच सांगणं आहे. आणि आमदार साहेब, तुम्ही आमच्यासाठी भरपूर काही केलं, परंतु तुमच्यासाठी सुद्धा आमच्या गावातील लोकांना भरपूर दिलं. तुम्हाला या विधानसभे जेव्हा विधानसभेचे इलेक्शन झाले त्यावेळेस आमच्या गावातील जास्तीत जास्त लोकांनी तुम्हाला आशीर्वाद दिला. नऊशे बावीस मतदान तुम्हाला मिळालं. याच्यानंतर कोणत्याही नेत्याला तेवढा मतदान मिळालं नाही. फक्त आमदार होळीकर साहेब, तुम्हाला फक्त नऊशे बावीस मतदान मिळालं. असे वाढले असता, परंतु काही कारणास्तव तो मतदान कमी झाला. आमदार साहेबांना विनंती आहे.